आधी बातमी आली प्रोबेशनरी आयएएस अधिकारी पूजा खेडकर वादात सापडल्याची, मग बातमी आली त्यांचे आई वडील वादात सापडल्याची, मग बातमी आली पूजा खेडकर यांचे आई वडील फरार असल्याची आणि अठरा जुलैला बातमी आली पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना अटक. मनोरमा खेडकर यांच्यावर बारा जुलैला गुन्हा दाखल झाला होता. तेव्हापासून खेडकर दाम्पत्य फरार झालं होतं. कारवाई करण्यासाठी पुणे पोलीस खेडकरांच्या बाणेर इथल्या बंगल्यावर गेले, पण तिथं कुणीही आढळून आलं नाही. त्यानंतर पोलिसांनी सर्च ऑपरेशन राबवलं, पण त्यांचा कुठंच पत्ता लागत नव्हता. आता मनोरमा खेडकर यांना रायगडच्या महाड इथल्या एका हॉटेलमधून अटक करण्यात आली आहे. या हॉटेलमध्ये त्या नाव बदलून राहत होत्या. त्यांना कोर्टात हजर केल्यावर तीन दिवसांची पोलीस कोठडीही सुनावण्यात आली आहे. यानंतर चर्चेत आलाय मनोरमा खेडकर यांचा इतिहास. मनोरमा खेडकर यांच्या घरात एकूण तीन I S, त्यामुळं त्यांचं कुटुंब गावातलं प्रतिष्ठित घराणं म्हणूनच ओळखलं गेलं. स्वतः मनोरमा खेडकर यांनीही सरपंच पद भूषवलेलं आहे. मनोरमा यांच्यावर सध्या आरोप होत असले तरी सरपंच पदावर असताना मनोरमा यांनी गावाचा कायापालट केला असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. गावातल्या विकास कामांचं क्रेडिटही त्यांनाच दिलं जात आहे. त्यांच्यावर आरोप झाल्यानंतर सगळं गाव त्यांच्या बाजूनं एकवटलंय. त्यांनी नगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहित थेट मुंबईपर्यंत मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय. पण मनोरमा खेडकर यांना नेमक्या कोणत्या प्रकरणात अटक झाली आहे, त्यांच्यावर काय आरोप होत आहेत, त्यांचा नेमका इतिहास काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी मनोरमा खेडकर यांना अटक का झाली ते पाहूयात. तर अवास्तव मागण्यांमुळे पूजा खेडकर चर्चेत आल्यानंतर त्यांच्या आई मनोरमा खेडकर यांचा जुना व्हिडिओ समोर आला, ज्यामध्ये त्या हातात बंदूक घेऊन एका शेतकऱ्याला धमकावताना दिसत होत्या. या प्रकरणी बारा जुलैला त्यांच्या विरोधात पौड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. मुळशी तालुक्यातल्या धडवली गावातले पासष्ट वर्षीय शेतकरी पंढरीनाथ पासलकर यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल झाला होता. तक्रारीत मनोरमा खेडकर आणि dilip khedkar यांच्यावर जमीन बळकावल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी कलम तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास आणि आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. व्हायरल व्हिडिओ पाच जून दोन हजार तेवीसचा असल्याचंही स्पष्ट झालं होतं. dilip khedkar यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात मुळशी तालुक्यातल्या धडवली गावात तीन एकर शेत जमीन आपल्या नावावर असल्याचं नमूद केलं होतं. पत्नी मनोरमा खेडकर यांच्या नावावर दहा एकर जमीन असल्याची माहिती दिली होती. तर एका वेगळ्या ॲफिडेव्हिटमध्ये पूजा खेडकर यांच्या नावावर याच गावात जवळपास बारा एकर जमीन असल्याची माहिती समोर आली. म्हणजेच धडवली गावात खेडकर कुटुंबाची एकूण पंचवीस एकर शेत जमीन आहे. या शेत जमिनीवरून खेडकर कुटुंबाचा शेतकरी पंढरीनाथ पासलकर यांच्यासोबत वाद सुरू होता. हे प्रकरण सध्या कोर्टात पेंडिंग आहे. मात्र गेल्या वर्षी या जमिनीवरून पासलकर आणि खेडकर यांच्यात वाद झाला. याच वादातून मनोरमा खेडकर यांनी शेतकऱ्याला धमकी दिली होती. पण या वादाच्या आदल्या दिवशी तक्रारदार शेतकऱ्यानं मोठं लाकूड घेऊन मनोरमा खेडकर यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. आदल्या दिवशी घडलेल्या प्रकारामुळे मनोरमा खेडकर दुसऱ्या दिवशी हातात बंदूक घेऊन तिथे गेल्या होत्या असा दावा त्यांचे पती dilip khedkar यांनी केलाय. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर अटकेच्या भीतीनं मनोरमा खेडकर फरार झाल्या होत्या. त्यांनी आपला फोन बंद करून ठेवला होता, त्यामुळे त्यांचा काही ठाव ठिकाणा लागत नव्हता. अखेर रायगड जिल्ह्यातल्या महाडमधल्या पार्वती निवास या हॉटेलमध्ये त्या राहत असल्याची खबर पोलिसांना मिळाली. यानंतर पोलिसांनी रातोरात रायगड गाठलं. पहाटे साडेतीन वाजता हॉटेलवर छापा टाकत manorama khedkar यांना अटक केली. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार हॉटेलच्या रजिस्टरमध्ये त्यांनी आपलं नाव इंदुबाई ढाकणे असल्याचं सांगितलं होतं. त्यांच्यासोबत आणखी एक व्यक्ती होती ज्यानं आपलं नाव दादासाहेब ढाकणे असल्याचं आणि दोघांमध्ये आई मुलाचं नातं असल्याचं सांगितलं होतं. दोघांनी तसे आधार कार्डही हॉटेल चालकाला दाखवले होते. पण पोलिसांनी खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीच्या जोरावर कारवाई केली आणि manorama khedkar यांना अटक करण्यात आली. आता manorama khedkar यांचा इतिहास पाहूयात. तर manorama khedkar या मूळच्या नगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातल्या भालगाव इथल्या रहिवासी. त्यांचं माहेर पाथर्डी तालुक्यातलं नांदूर आहे. त्या पेशानं डॉक्टर असून पुण्यातल्या शिवाजीनगर परिसरात त्यांनी काही काळ डॉक्टरकीची प्रॅक्टिस केल्याचं सांगण्यात येतं. त्या मूळच्या भालगावच्या असल्या तरी मागच्या काही वर्षांपासून त्या पुण्यात राहायला होत्या. manorama khedkar यांचे वडील जगन्नाथ बुधवंत हे I S अधिकारी होते. ज्यावेळी शरद पवारांनी बारामतीमधून पहिल्यांदा निवडणूक लढवली होती त्यावेळी बारामती लोकसभेचे रिटर्निंग ऑफिसर म्हणूनही त्यांनी कामकाज पाहिलं. त्यांनी आपल्या कार्यकाळात ग्रामीण शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी माझं गाव माझी शाळा हा उपक्रम राबवला होता. त्यामुळे राज्यभरात त्यांचं नाव चांगलं चर्चेत आलेलं. manorama khedkar या पेशानं डॉक्टर, पण दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळात त्या भालगावच्या लोकनियुक्त सरपंच राहिल्या आहेत. पाच वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी गावचा कायापालट केला असं स्थानिक लोकांकडून सांगण्यात येत आहे. गावात त्यांनी रस्ते, वीज, वृक्षारोपण आणि जलसंधारणाची कामं केली. त्या जेव्हा गावच्या सरपंच होत्या त्यावेळी भालगाव ग्रामपंचायतीनं पाणी फाउंडेशनच्या जिल्हास्तरीय स्पर्धेत पहिल्या क्रमांकाचं सोळा लाखांचं बक्षीस मिळवलं होतं. गावात त्यांनी जलसंधारणाची कामं केल्यानं मागच्या पाच वर्षात गावाला दुष्काळाची झळ बसली नाही असं गावकऱ्यांचं मत आहे. कोविड काळात manorama khedkar यांनी मुंगुसवाडे, खरवंडी आणि मोहदवडे या तीन गावात कोविड सेंटर सुरू केलं होतं. इथला उपचाराचा खर्च त्यांनी स्वखर्चातून केला असंही सांगितलं जातंय.
याशिवाय गावात त्यांनी बावीस हजार दोनशे बावीस झाडं लावली आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी गावातल्या विहिरीवर सोलर लावलाय. त्यामुळे गावात लाईट नसली तरी पाण्याचा प्रश्न उद्भवत नाही. आपल्या परिवर्तन प्रतिष्ठानच्या वतीनेही त्यांनी अनेक कामं केली असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच भालगावमधल्या ग्रामस्थांनी मनोरमा खेडकर यांना पाठिंबा देणारं पत्र काढलं आहे. या घटनेची पारदर्शक चौकशी करण्याची मागणीही या ग्रामस्थांनी सरकारकडे केली आहे. पण पूजा खेडकर यांचं नाव वादात सापडल्यावर मनोरमा खेडकर यांच्याबद्दलचे वादही चर्चेत आले. मुळशी इथल्या शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवून दमदाटी केल्याचं प्रकरण उजेडात आलं. पण त्यांनी केवळ शेतकरीच नाही तर पोलीस, मेट्रोचे कर्मचारी आणि प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी हुज्जत घातली आहे. पूजा खेडकर यांच्या ऑडी कारवरच्या अंबरदेव्याचं प्रकरण पुढे आल्यानंतर त्यांच्या कारवर सव्वीस हजारांचा दंड असल्याचं समोर आलं होतं. त्या प्रकरणी कारवाई करण्यासाठी चतुर्शृंगी पोलीस खेडकर यांच्या बंगल्यावर गेले होते. पण manorama khedkar यांनी पोलिसांना आत येऊ दिलं नाही. गेटला आतून कुलूप लावलं. तसंच त्यांनी पोलिसांवर दादागिरी दाखवत कारवाई करण्याची भाषा केली. यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांशी हुज्जत घातली. एवढंच नाही तर काही महिन्यांपूर्वी manorama khedkar यांनी मेट्रोच्या वाहनाचंही नुकसान केलं होतं. शिवाजीनगर हिंजवडी दरम्यान सुरू असलेल्या मेट्रो कामाचा त्रास होत असल्यानं त्यांनी मेट्रोच्या वाहनाची तोडफोड केली होती. याबाबत पुणे मेट्रोनं पी एम आर डी एकडे तक्रारही केली होती. याचा व्हिडिओही समोर आला आहे. सोबतच manorama khedkar यांनी आपल्या बंगल्याबाहेर अनधिकृत बांधकाम सुद्धा केलं होतं, जे पुणे महानगरपालिका प्रशासनानं काढून टाकण्याची कारवाई केली आहे. जेव्हा dilip khedkar यांनी निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात आपल्या संपत्तीची माहिती दिली होती त्यावेळी खेडकर दाम्पत्याची संपत्ती बघून अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. manorama khedkar यांचं भालगावच्या सरपंच असतानाचं वार्षिक उत्पन्न सहा लाख तीन हजार रुपये होतं. तर या प्रतिज्ञापत्रात असलेल्या माहितीनुसार manorama khedkar यांच्याकडे एक कोटी दोन लाखांची जंगम मालमत्ता आहे, तर चौतीस कोटी पंच्याऐंशी लाखांची स्थावर मालमत्ता आहे. साहजिकच पती अधिकारी आणि पत्नी सरपंच असताना एवढी संपत्ती कशी जमवली असा आरोप खेडकर कुटुंबावर करण्यात आला. manorama khedkar यांनी पंकजा मुंडे यांच्या कारखान्याला बारा लाख रुपयांचा धनादेश दिल्याच्या बातम्याही माध्यमांमध्ये आल्या होत्या, ज्या चुकीचा असल्याच्या आणि आपण कुणाचेच पैसे घेतले नव्हते असं स्पष्टीकरण पंकजा मुंडे यांनी स्वतःच दिलं होतं. एकूणच manorama khedkar यांचा इतिहास साधा नसल्याचं दिसून येतं. आता त्यांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्यावर जमीन बळकावण्यासह शस्त्राचा गैरवापर केल्याचा आरोप आहे. त्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई होण्याची शक्यता आहे, जिला तीन दिवसांच्या पोलीस कोठडीपासून सुरुवात झाल्याचं बोललं जात आहे. त्यांनी आतापर्यंत पोलिसांना तपासात सहकार्य केलं नव्हतं. त्यामुळे खेडकर यांच्या समोरच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. पोलिसांनी त्यांच्या बंदुकीचं लायसन्स रद्द केलंय, तर घरावरही नोटीस लावण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दलची तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.